पर्यटनस्थळ असलेल्या माथेरानमध्ये शासनाच्या वतीने सुरू असलेल्या पायलट प्रोजेक्टमधील ई रिक्षा क्रमांक दहावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास महात्मा गांधी मार्गावरील काळोकी येथील उताराच्या मार्गावर भले मोठे झाड पडून अपघात झाल्याची घटना घडली असून यात चालकासह तीन प्रवासीही जखमी झाले आहेत दस्तुरी ई रिक्षा थांब्यावरून माथेरानच्या दिशेला येणाऱ्या ई रिक्षावर जांबूळ या जातीचे मोठे सुकलेले झाड मुळासकट रिक्षावर पडल्याने मोठी दुर्घटना घडली असून ई रिक्षामध्ये प्रवास करत असलेले तिन्ही प्रवासी तसेच चालक प्रशांत गायकवाड हे जखमी झाले असून मागून येत असलेल्या रिक्षामधील प्रवासी सागर जोशी व अब्दुल महापुळे यांनी क्षणाचाही विलंब न लावता बचाव कार्य करत सर्व प्रवाशांना अपघातग्रस्त ई रिक्षातून बाहेर काढले व ते प्रवास करत असलेल्या रिक्षातून माथेरान नगर परिषदेच्या बी जे हॉस्पिटल येथे पाठवले येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार तीन प्रवाशांना अधिक उपचारासाठी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले ई रिक्षावर झाड कोसळण्याची ही दुसरी वेळ आहे नैसर्गिक आपत्ती असूनसुद्धा वन विभाग व नगरपालिकेकडून दुपारी तीन वाजेपर्यंत पंचनामा केला नसल्यामुळे चालकांचे भाऊ प्रवीण गायकवाड यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे या ठिकाणी झाड कोसळले त्या ठिकाणी अर्धा तास जांभा दगडाचा आणि अर्धा रस्ता क्लेप लेवर ब्लॉकचा असल्याने चालकाला या चढारावरून गाडी काढता आली नाही जांभा दगडाचा रस्ता अतिशय खराब झाल्याने खड्डे पडले असून गाडी पळवणे म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखेच आहे असे ई रिक्षा चालकांचे म्हणणे आहे मी प्रशांत गौतम गायकवाड रिक्षा चालक रिक्षा क्रमांक दहा आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून मात्र्यांकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठं झाड पडलं त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे तीन प्रवासी त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडलं आपण पाहू शकता माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेले आहे माझ्या बॅकला मार लागलेले ला, आहे शोल्डरला मार लागलेले ला आणि आणि माझ्यासोबत जे दोन प्रवासी होते त्यातील एक महिला होती महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली होती पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली त्या कारणास्त त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे नमस्कार मी सागर जोशी आज सकाळी साडेसहाच्या सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्या माझ्यासमोर चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली त्यामध्ये तीन जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं होतं चालक प्रशांत गायकवाड हा या बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलो बघितलं तर ते रिक्षा अतिशय चेपलेल्या अवस्थेत होती त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं त्यांनी आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा तर आम्ही गेलो होतो आतमध्ये एक मनोजदा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितल्यावर तिथे पंचिबाई आणि एक अजून एक महिला रिक्षामध्ये होत्या रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती आम्ही रिक्षाचा हूड उचलून त्या दोघांना खेचून बाहेर काढले त्या दोघी गंभीर जखमी होत्या त्यानंतर चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले